राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज मी चाललो नांदवण. नांदवण तठ स्पर्धात अनुदानित आश्रमशाळा मग तर तट जाय राहणार. तर चला बरं, तर काय पोझिशन ती देखू. तर आता निघी राहणार, साडेनऊ वाजे घ्या सकाळी ना, तर निघू पटकन बरं. तरी मित्रमंडळी मानी तयारी होई गई, गाडी रेडी होई गई आपली. आणि आता मी चाललो नांदवण. आणि ओठ बापू ऊन खाई राही ना एकदम कडक. तरी मित्रमंडळी नांदवण कट ती मलाच माहिती नाही. मग दोन तीन जण साला विचारा तर कुणी सांग पावडदेव फाटा लागू जा. आता मी पावडदेव फाटा लावू उभा, तर कोणी सांग पावडदेव फाटा पण तो सरळ मार्ग जाया, कोणी सांग साखरी मार्ग जाया. तर आता कोणता मार्ग जावा ती समजी नाही राहणार. तर चला बरं, जो सोयस्कार पडीन तो मार्ग धरू. तर चला आता पेट्रोल पंप घ्याव, आता पेट्रोल बिट्रोल टाकीले हो. तर मित्रमंडळी पेट्रोल बिट्रोल टाकली तर आता आता निघू साखरी मार्गे निघू, हायवे हायवे तिकडनी माहिती नाही रस्ता खेडोपाडी, तर साखरी मार्गे निघू आता. आता मग पिंपनेर मग पोचेलो आणि देखा टाकीनी शेजारी, टाकीनी शेजारी आणि एकदम जबरदस्त पिक्चरला गेलं पुष्पा टू. तरी मित्रमंडळी मग पोचणार सामोड आणि पुढं. आणि एक जण पडी जाईल होता, पक्का पेल होता, मोटरसायकलवर पडी गेल. तर त्याला मग जेमते मुसल ना त्याने गाडी आणि मग त्याला पुढं वाट लावा. तर कधीच पीसनी गाडी चालवणार नाही मित्रमंडळी. तर बाडना गेट मग एंट्री करणार आता. हो देखा बाडना गेट. तर बाडना मग एक दादाला विचारली ता नांदवण कंग अशा, मग त्यांनी सांगा आता. आता चालला मग नांदवण. तर येता येता बाडना मग विचारली ता नांदवण कट अशा. तर आता तो नांदवण रस्ता लागेल मग. आणि अठ मस्त नदी एकदम आणि पाणी वाहिरा ना जबरदस्त. हे देखा पुलो उभा आहो आणि मस्त लोकेशन, थोडंसं खेशीले नदी ना, अजून बी पाणी चालू. आणि अंग बंधारा मस्त बांधेल, पाणी साठवण करेल. तरी मित्रमंडळी खूप जंगल मग हा विचारता विचारताही राहणार. देखा जंगल जबरदस्त अंग मस्त, तर विचारता विचारताही राहणार. तरी नानवणी श्याम पोची घेऊन या देखा स्टिकर वगैरे लागा लावाना चालू होत, गाड्या बी घ्या तठ या मोटरसायकली वगैरे. आणि अंग मंडप पाडेल समोर आणि तिकडं साफसफाई चालू सर्वीकडं. मंडळी देखू शकतास नांदवण शाळा नवीन बांधकाम सुरू आणि एकदम जबरदस्त शाळा, मस्त मोकळा मैदान. आणि देखा एकदम जबरदस्त मैदान आहे. नांदवण शाळा नाव किचन आहे, अट स्वयंपाक बनाडता. तो या देखा जिल्हास्तरीय स्पर्धा लागेल तठ सकाळपणी सुरू त्या स्पर्धा. आणि मंडप टाकेल अठ मोठा. माटीना काम चालू आमना, माटीना काम लागेल होय आम्ही बडा जण. ते देखा जबरदस्त काम चालू आमना आता लगीन लगीन कार्यक्रम त्यामुळे.
तरी मै सुद्धा परायलीसनी ढेकळा फोडी राहिना अवगंजा म्हणा. आणि जबरदस्त काम चालू अठ, एकदम साफसफाई. आणि तिकडे देखसास मंडप आणि मैदान जबरदस्त एकदम. तरी मित्रमंडळी अजून आम्ही अठ शाळावरच थांबेल व्हायचं, कारण की सात वाजे घ्यात आणि तिकडे जेवण चालू पोऱ्यासा आणि मी थोडा दहा थांबेल व्हायचं. आता निघज घर आम्ही पटकन, खूप वेळ व्हाय घ्या. चला बरं निघज. हे देखा शाळा नवीन बांधकाम चालू आणि रातना शिन अशा प्रकारे शाळा ना आणि इकडे मंडप. तरी मित्रमंडळी मी घर पोची घ्याव आणि रातना नऊ वाजे घ्यात, आमना जेवण वगैरे होय घ्या. तरी आज ना ब्लॉग सांभाळू तोपर्यंत आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay bye.